शिवसेनेतील दुराव्याला कारणीभूत कोण हा प्रश्न आजही तसाच आहे. कारण तुम्ही पाहिला असेल तर शिवसेना जी फुटली ती जरी काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाण्याच्या मुद्द्यावरून, बाळासाहेबांचे विचार सोडल्याच्या मुद्द्यावरून शिवसेना फुटली असेल, एकनाथ शिंदे आणि सर्व बाकी आमदार वेगळे झाले असतील, काही उद्धव ठाकरेंच्या बरोबर राहिले असतील, पण तरीही त्यामागचं दुसरं एक कारण आहे की यांचा संवाद कमी आहे. दुरावा निर्माण झाला आणि संवाद कमी असेल तर एकमेकांच्या बरोबर राहण्यात काही अर्थ नसतो. आणि त्याच पद्धतीनं हे सर्व आमदार आणि एकनाथ शिंदे वेगळे झाले आणि त्यांनी भाजपला पाठिंबा दिला आणि सरकार तयार केलं. पण हे होत असताना तुम्ही पाहिलं असेल की उद्धव ठाकरे आणि जे काही शिवसैनिक किंवा त्यांचे प्रवक्ते आहेत संजय राऊत यांनी सतत फुटून गेलेल्या किंवा वेगळे झालेल्या आमदारांवरती किंवा वेगळ्या झालेल्या सर्व लोकांवरती अतिशय खालच्या दर्जाची टीका केली आणि हे टीका करताना त्यांनी कोणतीही तमा बाळगली नाही. पण आज आपण बोलतोय की एक प्रसंग आला जिथे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे समोरासमोर आलेले. एकनाथ शिंदेंनी उठून उभं राहून थोडा स्पेस द्यायचा प्रयत्न केला असेल, तुम्ही पाहू शकता त्या फुटेजमध्ये, पण उद्धव ठाकरे पुढच्या दिशेला निघून गेले. आणि त्याचवेळी एकनाथ शिंदेही राम शिंदेंच्या बरोबर बोलत होते आणि त्यामुळे एकमेकांशी बोलायचं म्हणजे उद्धव ठाकरेंचं आणि एकनाथ शिंदेंचं एकमेकांशी बोलायचं काही प्रश्नच आला नाही. पण असं होत असताना तुम्ही एक नोटीस केला असेल, सर्वजण उद्धव ठाकरेंना इथे बसा तिथे बसा अशा पद्धतीनं बोलत होते, पण उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंच्या शेजारी बसणं टाळलं, ते नीलम गोऱ्हेंच्या शेजारी बसले. अहो पण नीलम गोऱ्हेंनी याच्यापेक्षा जास्त टीका तुमच्यावरती केली आहे. त्यामुळं आपण जे काही करतो पब्लिक डोमेनमध्ये फिरताना किंवा लोकांच्यामध्ये वावरताना आपण कशा पद्धतीने आपल्या सहकाऱ्यांना आदर देतोय किंवा कशा पद्धतीने त्यांच्याशी बोलतोय यावरही तुम्ही याआधी म्हणजे ज्यावेळेला एकत्र होता त्यावेळेला त्यांच्याशी कसे वागला असाल हे प्रमाण सिद्ध होऊ शकतं. आणि त्यामुळंच उद्धव ठाकरेंच्याकडे जाणारी सहानुभूती ही थोड्याच वेळात पुन्हा एकदा जे काही आमदार आहेत किंवा ज्यांचा त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात प्रभुत्व आहे त्यांच्याकडे वळते आणि त्यांना निवडून यायला किंवा कोणतेही निवडणूक लढवण्यासाठी त्यांना जी गरज आहे त्या गोष्टी त्यांना साध्य होतात आणि ते निवडून येतात, असं एकंदरीत चित्र दिसतंय. मग यामध्ये नक्की दोष कुणाचा आहे? उद्धव ठाकरे तेवढा संवाद ठेवण्यास अपयशी ठरतायत किंवा आताही तुम्ही पाहिलं असेल, अजितदादा पवार राष्ट्रवादीपासून वेगळे झाले, पण त्यांचे परतीचे दूर काही कापले गेलेले नाही आहेत. ते आणि शरद पवार हे व्यासपीठावर असताना किंवा लोकांच्यामध्ये वेगवेगळ्या सभा घेत असताना टीका करतात एकमेकांवर, पण ते एकत्र आल्यानंतर एकमेकांशी बोलणं चालू आहे त्यांचं, एकमेकांच्या बरोबर संवाद चालू आहे. आणि हाच जर संवाद एकनाथ शिंदेंच्या बरोबर किंवा जे आमदार वेगळे झालेले आहेत त्यांच्याबरोबर उद्धव ठाकरेंनी ठेवला असता तर भाजपला त्रास झाला असता की नाही, याचं उत्तर तुम्ही कमेंट करून देऊ शकता.